पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गौरवोद्गार काढले. ते म्हणाले की 5 वर्ष पूर्ण केलेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसारखा दुसरा नाही, कोणतेही आरोप नाहीत. त्याचवेळी दिनेश शर्मा सुद्धा दिल्लीत नरेंद्र, maharashtraत देवेंद्र असं स्वतःहून बोलून गेले. 5 वर्ष पूर्ण केले. maharashtraच्या नजीकच्या भूतकाळात तसं घडलं नाही. म्हणजे पंतप्रधान मोदी बोलतात तेव्हा त्यांनी माहिती घेतलेलीच असते. मगाशी तुम्ही बोललात तसं ट्रॅक व्यवस्थित चेक केलेला असतो, हे ते म्हणतात. पण त्याचवेळी मंचावर बसलेले devendra fadnavis हे उपमुख्यमंत्री असतात. एक सल तुम्हाला मानणाऱ्या अनेकांच्या मनातील माझ्यासारख्यांसमोर खाजगीत का होईना व्यक्त होते.
जर आमचं ठरलं असतं उद्धवजींना 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद द्यायचं, आम्ही सहर्ष दिलं असतं. की जर माझ्या पक्षाने मला मुख्यमंत्री केलं नसतं तर मला एवढं काम करता आलं असतं का? ही प्रसिद्धी मिळाली असती का? आज जी प्रतिमा maharashtraत तयार झाली आहे ती करता आली असती का? त्यामुळे मग आज पक्ष जे सांगेल ते मी केलं पाहिजे. ज्या पक्षाने मोठं केलं त्यांनी उपमुख्यमंत्री बन म्हटलं तरी तो माझा सन्मानच आहे. त्यांनी मला घरी जायला सांगितलं तरी मी घरी जाईन, कारण या पक्षाने जे काही मला दिलं आहे यापेक्षा मोठं मला काही मिळू शकत नाही.